दुसरीकडे कुठं गावात बसायचं नाही आणि चर्चा करायची तर डाळिंबावर व्हायला लागली. मग वेगवेगळ्या बागा बघणे. 2012 पासून आम्ही भागवत भाऊ पवार म्हणून आहेत माळशिरसला, त्यांचा 25 वर्षाचा अनुभव आहे. सदाभाऊ कदम म्हणून नाही बारामतीला, त्यांची बागा त्यांच्या 30-30, 40-40 वर्षाचा अनुभव. त्यांच्याकडे थोडीच झाडं, पण त्यांचा माल बागेत 300 ग्रामच्या पेक्षा जास्त मोठा, एकदम म्हणजे कंटिन्यू काम वर्षभर ही करणे, त्याच्यात बघणे. आता आम्हाला त्याच्यानंतर काय लागलं, 15 दिवसाला कुठं तर बागा बघायला जायचं, बागा बघून अशा बाहेरचं प्रॅक्टिस बघायचं, ते बघायचं, इथं आणायचं, थोडं आपल्यात बघू करून बघायचं. असं ट्रायल करत करत सगळे शेतकरी अटॅच होत गेले. आता आम्ही काम कसं करतोय, त्यावेळेस थोडी शेतकरी अटॅच होती, आता जवळजवळ 400-500 शेतकरी गावातले अटॅच आहेत, बाहेरचे भरपूर आहेत. टोटल 11 शेतकरी आहेत गावडे. व्हॉट्सअपचं ग्रुप, तर व्हॉट्सअप आलं. व्हॉट्सअपच्या ग्रुपचं काय केलं, आपण 1 मेला बाग धरली. मग काय शेतकरी म्हणायचे तुमची बाग चांगली ते मला औषध सांगा, ते फोनवर उचलणं त्रास होत होता. आता काय 1 मेला धरली का 1 मेचा व्हॉट्सअपचा ग्रुप तयार करायचा, जी बाग माझ्यासंग धरणार आहे त्या बागेला त्या ग्रुपमध्ये त्यांना ऍड करायचं. मी काय करतोय, मी काय आज स्प्रे टाकला म्हणजे M25 copper टाकलंय किंवा पाणी सोडलंय, ड्रिपनं ही खतं दिली, ते त्या ग्रुपवरती फक्त शेअरिंग करायचं. आणि तसं केल्यानंतर असं आता 2-3 वर्षापासून असं केल्यामुळं युरोपचं शॅम्पल कोणाचं फेल येत नाही, कोणाच्या बागेची अडचण बी येत नाही. बाग इथली असली, सांगोलची असली, आटपाडी तालुक्यातल्या बागा आहेत, त्या जतमध्ये बी एक बाग होती ग्रुपमध्ये धरलेली, तिथं बी बागेचा प्रॉब्लेम येईना. मग मग आमचं तिथं बागांचा अडचण आहे. असं प्रत्येक बहारात, आता आम्ही आंबे बहारात कमी होतो. गेल्या वर्षी हा प्लॉट आंबे बहारला होता, ह्या वर्षी आंबे बहारात बी आम्ही 50 शेतकरी आलो. आंबे बहारला एक एक प्लॉट आहे, एप्रिलमध्ये आहे, आता जुलैसाठी आहे, जुलैसाठी आहे तो पूर्ण युरोपसाठी आहे. आणि गेल्या वर्षी जुलैच्या बागांचं कुणाचं जर शॅम्पल दिलं तर शॅम्पल फेल येत नव्हतं, का तर ह्या ग्रुपच्या माध्यमामुळे. आणि सगळे अक्युरेट करायला लागले, आज प्रे पडलाय हे करायचं. आणि ते जे लागतंय ब्रँडेड औषध आपल्या बागेतच जे आपण वापरतोय तेच औषध आम्ही दुकानात ठेवले आणि एकदम कमी रेटमध्ये, कमी ह्याच्यामध्ये देतो. म्हणजे सगळ्याला सेम रेट, आम्हाला बी तेच रेट असतात. आणि एकत्र असल्यामुळं म्हणजे मजा आहे बाबा, रोज चर्चा करायला. ह्याची बाग विकली, कॉम्पिटिशन ह्याच्यात तयार झालं, ह्याची महाग विकत्या का माझी महाग विकत्या, माझ्या बागेतला माल चांगला आहे त्याच्या बागेतलीच आहे. रोज चर्चा होती ती ह्याच्यावरच होती, दुसऱ्या विषयावर चर्चाच होत नाही ग्रुप. ह्यांचा जरा महाग विकला ह्या वर्षी, ह्याचं जरा काम कमी राहिलंय, जरा थ्रिप्स दिसतंय, ह्या ह्या गोष्टी विषयावर अशा भरपूर चर्चा होते. त्यामुळे ग्रुपमुळे त्याच्यावरती चर्चा झाली. त्यामुळे नवीन पिढी सगळी आमच्या गावातली पूर्ण ह्याच्यावरती, डाळिंबावरती. धन्यवाद.